ओके.
दिनांक 5 सप्टेंबर रोजी बारामती या ठिकाणी OBC Elgar मोर्चा झाला होता. त्या मोर्चाच्या आयोजकाचा आणि माझा याचा अर्थ काही संबंध नव्हता. मात्र त्या जे गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्यामध्ये माझं नाव महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र जे लोकप्रतिनिधी अधिनियम 1950मधील पद आणि गोपनीयतेच्या शपथेचा भंग झाल्यामुळं त्यांची आमदारकी रद्द करून श्री अजित पवार यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी या निवेदनाद्वारे मी काल महामहिम राज्यपाल आणि माननीय विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांच्याकडे केलेले आहे. खरं पाहता मी गेल्या 20-25 वर्षामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इथल्या प्रस्थापित पक्षांच्या विरोधात राजकीय भूमिका घेतल्यामुळे आणि बारामतीतील 30% विकास आणि 70% भ्रष्टाचार, जो 97 लाख रुपयाचं टॉयलेट असेल, मग 6 लाख रुपयाचा स्पीड ब्रेकर बनवणं असेल आणि त्या लोकसभेच्या दरम्यान जो मलिदा गँग हा शब्दप्रयोग मी केल्यामुळे आणि तो शब्द महाराष्ट्रात प्रचलित झाल्यामुळे त्याचा दुष्परिणाम अजितदादांच्या पक्षावरती झाल्यामुळे त्यांचे बारामती लोकसभेचा उमेदवाराचा पराभव झाला. या रागातून आणि आकसापोटी त्यांनी माझं नाव त्या FIRमध्ये दाखल केलं आहे. माझ्यानंतर अजितदादा पवार यांच्या गटाच्या नेत्यांनी भाषण केलं आहे, परंतु त्यांना त्याच्यातून वगळण्यात आलेलं आहे आणि तोंड बघून पक्षपातीपणा करून माझं नाव त्याच्यामध्ये समाविष्ट केलं आहे. आणि असं करून अजित पवार यांनी पद आणि गोपनीयतेची जी शपथ लोकप्रतिनिधी अधिनियम 1950 अंतर्गत घेतली होती त्याचा भंग केलेला असल्या कारणाने या कारणामुळे त्यांचं आमदारकी रद्द करून त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशा प्रकारचं निवेदन मी महामहिम राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांना कालच दिलेलं आहे.
दुजाभाव केला असं वाटतंय का?
हो, दुजाभावच झाला आहे ना. माझ्यानंतर आणि माझ्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या नेत्यांची भाषणं त्या ठिकाणी झाल्यात, त्यांची नावं का नाही FIRमध्ये? माझं नाव कसं काय आलं? बरं, माझ्या बोलण्याने किंवा मी तो मोर्चामुळे कुठलाही बारामतीत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही. कायदा तो मोर्चा जो आहे तो शांततेत पार पाडलेला आहे, त्याच्यामुळं काही कुठं अनुचित प्रकार घडला नव्हता. तरी असं असताना फक्त माझ्यावरच आकाशाने ही कारवाई केली आणि ह्याच्यातून सिद्ध होतं आहे माझ्याकडे त्या मोर्चा निघाल्यापासून ते त्याच्या भाषण संपेपर्यंत आणि सगळे जिकडच्या तिकडं जाईपर्यंतच्या सगळ्या व्हिडिओ फुटेज माझ्याकडे अवेलेबल आहेत आणि त्या मी ईमेलद्वारे महामहिम राज्यपालांना आणि विधानसभा अध्यक्षांना पाठवलेले आहेत.
10 तारखेनंतर.
परवानगी दिली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलं.
माझा आणि त्या आयोजकांचा याचा अर्थ कुठलाही संबंध नाही. मला
पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली होती. कुठला मुस्लिम समाजाचा एक सण होता आणि गणेशोत्सवाचा विसर्जनाचे देखील त्या ठिकाणी हे होते, म्हणून परवानगी नाकारली असताना मोर्चा काढला म्हणून गुन्हे दाखल केले असल्याचे पोलिसांनी सांगितले.
पण मला बारामती शहर पोलीस स्टेशन आणि पोलीस प्रशासनातल्या कुठल्याही अधिकारी कर्मचाऱ्याचा संपर्कच झालेला नाही. माझा त्या मोर्चाच्या नियोजनाच्या समितीची काही संबंध नाही. मी एका राष्ट्रीय पक्षाचा महासचिव आहे आणि महासचिव माझ्या पक्षाची भूमिका मांडायला जर आज ह्या देशातले राष्ट्रीय पक्ष मग BJP, Congress, Rashtrawadi, Shiv Sena, मनसे हे या अशा परिस्थितीत भूमिका घेत नसताना बहुजन समाज पार्टी, ज्या बहुजन समाज पार्टीची घोषणाच आहे की BSP के 3 कप्तान, दलित, OBC, मुसलमान, मी ते माझ्या पक्षाची भूमिका मांडली. माझ्या पक्षाच्या भूमिका मांडत असताना मी कुठल्याही द्वेष भावनेतून बोललेलो नाही. मी संविधानाचा अनादर होईल किंवा कायदा तोडला जाईल असं कुठलंही वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं नाही. असं असताना माझ्यानंतर बी राष्ट्रवादीचे लोक बोललेत ना, त्यांची नावं का नाही, माझंच का आलं त्यात नाव? याच्यातून हे सिद्ध होतं आहे की माझ्यावरती जी कारवाई केलेली आहे ती आकाशाने केलेली आहे.
पोलिसांनी तुम्हाला नोटीस वगैरे दिली?
काहीच नाही, माझ्याशी कसलाही संपर्क नाही.
पोलिसांना विचारलं का तुम्ही की माझं नाव कसं काय गेलं?
नाही, पोलिसांच्या आता पोलिसांना विचारणार कोण? पोलिसांना इथं बारामतीत पान हलत नाही अजितदादांशिवाय. पोलिसांनी त्यांना पोलिसांवर दबाव आहे. पोलीस मला कसं सांगतील अजित पवारने सांगितलं. परंतु हे सगळं जे झालं आहे ते अजितदादाच्या सांगण्यावरून झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मी त्यांची तक्रार केलेली आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची या दखल जर घेतली नाही आज लवकर?
हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे आणि आमचा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे. राष्ट्रीय पक्षाला असं दुजाभाव करून, पक्षपातीपणा करून तुम्ही गुन्हेगार बनवू शकत नाही. सुप्रीम कोर्टाने हे केसेस का दाखल करतात हा महत्त्वाचा मुद्दा आहे. हा केसेस ह्याच्यासाठी दाखल करतात, मी पाठीमागं अजितदादांच्या विरोधात आणि सुप्रिया सुळेंच्या विरोधात लोकसभा लढवली. एक माझा मी एका हमालाचा मुलगा आहे. हमालाच्या मुलाला 30-30 हजार मतं जर बारामतीत मिळत असतील तर ह्याच्यामुळं त्यांना भीती वाटती. आणि मग मी जी जागृती या बहुजन समाजात, अगदी मराठा समाजात देखील माझ्याबरोबर मराठा समाजातील कार्यकर्ते आहेत जे गरीब आहेत, जे माझ्याबरोबर पदाधिकारी आहेत, मराठा समाजाच्या विरोधात काही मी भूमिका घेतली नाही, मी OBC समाजाच्या विरोधात भूमिका घेतली नाही, मी मुस्लिम समाजाच्या विरोधात भूमिका घेतली नाही, तर मी संविधानाने जो हक्क अधिकार दिलेत हे समजावण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.